भाऊ नमस्कार.
नमस्ते.
आज पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. काय भाव टोमॅटो मागतायत?
दोनशे.
दोनशे. कुठली व्हरायटी?
मेघदूत.
मेघदूत. कितवा तोडा आहे?
सव्वा.
सहावा. पावसाचा काय फटका? काय मेघदूतची लागवड का केली हो? काय चांगली व्हरायटी.
चांगली व्हरायटी.
कुठलं गाव? कुठलं गाव आहे?
पिंपळगाव करतो.
पिंपळगाव करतो. काय पुढच्या वर्षी पुन्हा टोमॅटो लागवड आहेच आहे.
हा, लावतो.
दादा नमस्कार हो.
नमस्कार.
तुम्ही कुठून आले?
दौंड.
दौंड. कुठली व्हरायटी घेऊन आले?
मेघदूत.
मेघदूत. काय भाव मागतायत?
मागतात तीन साडेतीन पर्यंत.
तीन साडेतीन. कितवा तोडा आहे?
पहिला.
पहिलाच तोडा आहे. टोमॅटोचे बाजारभाव वाढणे अपेक्षित आहे, परंतु बाजारभाव मात्र अद्याप वाढत नाही. दोनशे अडीचशे तीनशे रुपये बाजारभावामुळे शेतकऱ्याचा होणारा खर्च देखील कव्हर होत नाही. त्यामुळे मार्केट कमिटीनं योग्य प्रकारे नियोजन करणं अपेक्षित आहे. भाऊ गाड्या व्यवस्थित लावा, गाड्या व्यवस्थित लावा, मार्केट कमिटीला सहकार्य करा. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये साहेब नमस्कार. आज पाच तारीख आहे, पाच ऑक्टोबर. काय टोमॅटोला बाजारभाव? दोनशे ते अडीचशे. साऊ
तीनशे सात बोल की.
साऊ तीनशे साडेतीनशे. काय बाजार वाढतील की नाही? नाही वाढायचे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये एक नंबरचा माल विक्रीला येतोय, परंतु बाजारभाव डाऊन असल्यामुळे शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर नाराजी खूप आहे. दादा नमस्कार. कुठून आले?
चैतन्यपूर बेलापूर.
बेलापूर. कुठली व्हरायटी घेऊन आले?
साऊ.
काय भाव मागतात आज?
आज काय तीन रुपयाच्या वर नाही मागते.
तीनशे रुपये बाजारभाव. काय किती लागवड आहे?
लागवड आहे साडेचार हजार.
साडेचार हजार. आता आपण पाहतोय नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये एक नंबरचे टोमॅटो विक्रीला येत आहेत. व्यापारी बांधवांनो, शेतकऱ्यांचा दुवा घ्या. सध्या व्यापाऱ्यांची संख्या कमी झालेली आहे, त्यामुळे व्यापाऱ्यांकडून शेतकऱ्यांच्या मालाची लुटमार होणार नाही याबाबतची काळजी घ्या. शेतकऱ्यांच्या मालाला चार पैसे अधिकचे मिळवून द्या, अशा प्रकारची अपेक्षा आहे. आता ही सगळी मंडळी बा या ठिकाणी आलेली आहेत. माल एक नंबर आहे. भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कुठून आले?
टाकळ्याची.
टाकळे आजी. कुठली व्हरायटी घेऊन आले?
मेघदूत आहे.
मेघदूत. काय भाव मागतायत?
काय दीडशे शंभर.
दीडशे शंभर. कितवा तोडा आहे?
आता हा एक पाचवा तोडा आहे.
पाचवा तोडा आहे.
काय परत
काय नवीन टोमॅटो लागवड
लागवड केलेली.
केलेली? मार्केट कमिटीला काय सूचना?
काय नाही सूचना, आता काय सध्या शेतकरी अडचणीत आहे म्हणल्यावर काय सूचना?
आणि हा मित्र काय इकडे झोके घेतो?
काय काम करून करून कंटाळा याच्यामुळे.
माल संपे ना. आला भारी स्टाईल आहे.
मग काय करावं सर?
अच्छा, मालाची विक्री होत नाही, मग बसले झोके घेत. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला बाजारभाव थोडं म्हणावा असा खास मिळत नाही. भाऊ, तू कुठून आलास?
तांब.
तांबे. काय टोमॅटो विकायला आला?
हा.
कुठली व्हरायटी घेऊन आला?
मेघदूत.
शाळेला कितीला जातो?
दहावी.
शाळेत जातो का?
हा.
कितवीला आहेस?
दहावी.
दहावी. काय मार्केट पाहिल्यावर काय वाटलं तुला?
आज जास्त गाड्या आल्या.
जास्तच गाड्या आल्यात. दादा नमस्कार हो, तुम्ही कुठून आले? तांबे. कुठली व्हरायटी? काय भाव मागतात आज?
माझं काय शंभर सव्वाशे.
शंभर, सव्वाशे, दीडशे. कितवा तोडा?
चौथा आहे.
काय नवीन लागवड? नवीन लागवड नाही. नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला बाजारभाव चांगला मिळत नाही. एक नंबरचा माल असताना देखील व्यापारी मंडळीकडे फिरकत नाही. व्यापारी बांधवांनो, जरा शेतकऱ्यांचा दुवा घ्या. दादा नमस्कार, कुठून आले?
नमस्ते. बारामती.
बारामती. कुठली व्हरायटी?
वीस अठ्ठेचाळीस.
वीस अठ्ठेचाळीस म्हणजे मेघदूत.
नाही दोन.
किती लागवड आहे?
दीड एकर.
दीड एकर. दादा एकरी खर्च किती येतो?
तर सत्तर ऐंशी हजार रुपये.
टोमॅटोला कुठल्या कुठल्या रोगांचा प्रादुर्भाव आहे?
त्याला करपा जास्त.
करपा.
Bacterial flight.
काय इथे मार्केट कमिटीला काय सूचना?
नाही काय.
काय तक्रार नाही. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटच्या व्यवस्थापनाचं काम निश्चित चांगलं आहे, त्याबद्दल कौतुक होतंय, परंतु बाजारभाव वाढणं अपेक्षित आहे. भाऊ नमस्कार, तुम्ही कुठून आले?
आम्ही कर्जत.
कर्जत.
हा म्हणतो
किती क्रेट घेऊन आले?
शंभर.
शंभर. स्वतःची का विक्री करायला आणले?
स्वतःचे.
स्वतःचे. काय भाव मागतात आज?
चारशे रुपये. चारशे.
चारशे रुपये. काय अपेक्षित आहे?
साडेचारशे.
काय टोमॅटोला पावसाचा फटका?
बसलाय ना फक्त.
फटका बसलेला आहे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी साधारण नऊ ते दहा हजार क्रेटची आवक झालेली आहे. दादा नमस्कार हो, कुठून आले दादा?
नमस्कार नमस्कार. आम्ही व- मावळेवाडी,
तालुका पारनेर, लंके साहेबांचा तालुका.
पारनेर. हा.
कुठली व्हरायटी?
ही मेघदूती.
काय भाव मागतायत?
आज ते बाजाराची बेकारी झाली हो.
काय भाव म्हणतायत?
आज सात शंभर रुपये, सव्वा सत्तर रुपये मागत.
शंभर रुपये, सत्तर रुपये. कितवा तोडा आहे?
शेवटचा आहे आता लास्ट.
शेवटचा तोडा आहे. काय मार्केट कमिटीला काय सूचना वगैरे?
काय सूचना भाऊ, एकदम जाते एक हजार रुपयाला क्रेट, ते एक दिवस येते पार पाचशे क्रेट. त्याला सोड नाही, बॅलन्स पाहिजे, सारखं पाहिजे मग.
बाजारभावाचा बॅलन्स पाहिजे, बॅलन्स पाहिजे. बर,
जर तुम्ही असं एकदम अं, स- अं, उंच शिखरावून येता आणि परत खाली आणताय म्हणल्यानंतर शेतकरी मरण ना ते.
बरोबर. शेतकरी मरेल. बाजारभाव एकदम डाऊन झाल्यामुळे शेतकऱ्यांनी करायचं काय, झालेला खर्च कसा रिकवर करायचा हा प्रश्न आहे. आता पहा, हा अतिशय एक नंबरचा माल आहे. कधी कधी काही शेतकरी म्हणतात तुम्ही गरीबाचा माल दाखवत नाही. आता हा गरीबाचाच माल आहे, परंतु त्याला गिऱ्हाईक नाही. दादा नमस्कार, कुठून आले तुम्ही?
घारगाव. कुठली व्हरायटी घेऊन आले?
साव.
साऊ. काय भाव मागतायत?
मागितलंय चार रुपये, साडेतीन रुपये.
कितवा तोडा आहे?
पहिला.
पहिलाच तोडा आहे. अरे, साऊ व्हरायटीला चांगला बाजारभाव मिळणं अपेक्षित आहे. सध्याचा मिळत असलेला बाजारभाव यामुळे शेतकरी बांधवांची नाराजी पाहायला मिळते. आपल्यासोबत घोलप साहेब आहे, जरा घोलप साहेबांशी बोलूया. साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, काय टोमॅटोला बाजारभाव
टोमॅटो एकदम अं, अवघड आहे आजची परिस्थिती. शंभर पासून तर दोनशे, सव्वा दोनशे, अडीचशे रुपये.
आणि साऊ
साऊचे माल आहे तीनशे रुपयापर्यंत, मॉलचे माल तीनशे, सव्वा तीनशे, साडेतीनशे.
काय बाजार वाढण्याची शक्यता?
बाजार वाढायला माल नको असणार आहे, थोडेसे टिपके जास्त आहेत मालाला.
आज एकदम शांतता आहे,
शांतता आहे, माल जास्त आहे, ती पण कलर माल आहे. दुसऱ्या दिवशीसाठी योग्य आहे, तिसऱ्या चौथ्या दिवशीसाठी माल समजा नाही माल.
बाहेरचे व्यापारी कमी झाले,
माल पोचले पाहिजेत ना त्यांचे, तर ते घेतील.
माल पोचले पाहिजेत. शेतकरी बांधवांना काय सूचना?
थोडीशी गजरी माल आली तर बरं होईल.
अच्छा, गजरे माल म्हणजे पक्व झालेला माल नको.
हम्म, कमी कलरचे माल हो.
दादा नमस्कार हो, कुठून आले?
जाऊ दे.
औरंगापूर.
औरंगपूर. काय मारुती व्हॅन मध्ये माल घेऊन आले?
हा आता संपत आलेला आहे ना.
संपत आलेला आहे. काय भाव मागतायत?
दीडशे दीडशे रुपये.
हा, दीडशे रुपये. कितवा तोडा आहे?
अं, हा जवळजवळ बारा तेरा तोडा आहे.
बारा तेरावा तोडा आहे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोचे बाजारभाव डाऊन झालेले पाहायला मिळतात. दोनशे रुपयापासून तर चारशे रुपयापर्यंतचा बाजारभाव गावठी टोमॅटोला मिळतोय, परंतु जे इतर व्हरायटी आहेत, संकरित व्हरायटी, त्याला बाजारभाव कमी आहे. साहेब नमस्कार.
नमस्कार.
टोमॅटोला काय बाजारभाव आज?
टोमॅटो आहे दोनशे पासून चारशे रुपये.
दोनशे पण अडीचशे.
दोनशे पासून चारशे रुपये.
हो,
चारशे कुठल्या व्हरायटीला बाजारभाव आहे?
चारशे रुपये आहे. साऊ आहे, मेघदूत मध्ये चांगले नवीन माल असतील तर.
आणि गावठी टोमॅटो साऊलाच आर्यमान
गावठीच्या साऊला चारशे रुपयापर्यंत आहे. आर्यमान आज डाऊन आहे.
एकशे आठ.
एकशे आठला अशीच परिस्थिती, थोडी आवक जास्त आहे आणि पावसामुळे माल हलके झालेत.
काय बाजारभाव वाढण्याची शक्यता?
बाजारभाव वाढतील, पण अजून एक सात आठ दिवस वेळ लागेल.
सात आठ दिवस वेळ लागेल.
हो.
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोची आवक चांगली झालेली आहे. आपल्यासोबत व्यापारी आहेत. दादा नमस्कार. काय टोमॅटोला बाजारभाव आज?
टोमॅटो आहे चांगले माल तीनशे रुपयापर्यंत आहे.
तीनशे. कुठली साऊ का?
शाहू साडेतीनशे रुपयांनी घेतले मॉलसाठी.
अच्छा.
रेग्युलर अडीचशे तीनशे.
आणि मेघदूत
मेघदूत अडीचशे रुपये, दोनशे अडीचशे.
एकशे आठ
ते नाही येत आता.
नाही. आर्यमान
आर्यमान दीडशे दोनशे रुपये.
नवीन एखादी व्हरायटी कुठली मार्केटमध्ये नाही.
नाही, अजून नाही.
काय बाजार वाढ बाजारभाव वाढतील की नाही?
बाजार भाव सध्या गिराईक कमी आहे आज.
गिराईक कमी, बाहेरचे व्यापारी गेले काय?
बाहेरचे व्यापारी नाशिक साईडला गेले. नाशिकला जरा बाजार परत आवक फुले, बाजार डाऊन आहे.
बाजार डाऊन झाले. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोची आवक आपण पाहतोय, आवक थोडीशी वाढलेली जरी असली तरी बाजारभाव मात्र डाऊन झाल्यामुळे शेतकरी वर्ग नाराजी व्यक्त करतोय.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये शेतकरी बांधवांना टोमॅटोचे अधिकचे पैसे व्हावेत अशा प्रकारची अपेक्षा असते, परंतु आज पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोचे बाजारभाव कमी झाल्यामुळे शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर कमालीची नाराजी पाहायला मिळते. व्यापारी बांधवांनो, आपण शेतकऱ्यांची काळजी घ्या, टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळवून द्या अशा प्रकारची तुम्हाला विनंती आहे. शेतकरी बांधव खूप काबाड कष्टाने टोमॅटो पीक पिकवत असतो आणि जर बाजारभाव एवढा डाऊन झाला तर शेतकऱ्यांनी काय करायचं असा प्रश्न आहे. आता आपण पाहतोय ही टोमॅटो थोडेसे नाही म्हटलं तरी काही टोमॅटो गजरे आहेत किंवा टोमॅटो ठिपके पडलेले आहेत, त्याच्यामुळे व्यापारी पडून मागतायत. भाऊ नमस्कार, कुठून आले, कुठली व्हरायटी घेऊन आले, काय भाव मागतायत?
नमस्कार. ब्राह्मणवाडा. शाहू व्हरायटी. अजून काही मागितलं नाही, पण आठ तीनशे मागतात. मग आमचं चार पाच लागवड आहे सोळा हजार गाडी.
अडीचशे तीनशे. किती लागवड आहे? सोळा हजार काडी. काय मार्केट कमिटीला काय सूचना?
पहिला तोडा आहे. तर मी त्याला असे की बाबा बाजाराचे भाव वाढले पाहिजे जरा, कारण शेतकऱ्याचा खर्च भरपूर होत चालला.
बाजाराचे भाव वाढले पाहिजे. एकरी खर्च किती येतो?
एक नाही म्हटलं तरी काडीला एक पंधरा रुपये खर्च, म्हणजे एक एक पन्नास साठ रुपये खर्च आमच्या भागात तरी.
पंधरा रुपये खर्च येतो. टोमॅटोची शेती परवडते?
बाजार नसल्यावर नाही परवडत.
अच्छा, बाजार नसल्यावर परवडत नाही. मग आता हा युवक एकटा बसलेला आहे, गिऱ्हाईक नाही. टोमॅटो लाल माल आहे, हा माल जास्त दिवस टिकत नाही, तीन दिवस, असं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. भाऊ नमस्कार, कुठून आले?
हा बोला. पळती.
वळती. कुठली व्हरायटी, किती क्रेट आहेत, काय भाव मागतायत?
मेघदूत. पंच्याण्णव. शंभर दीडशे.
शंभर दीडशे. किती लागवड आहे,
दहा हजार गाडी.
काय खर्च किती होतो एकरी,
एकरी दीड लाख.
काय मार्केट कमिटीला काही सूचना?
ते ज्यूस चालू केलं पाहिजे.
असे ज्यूस चालू केलं पाहिजे. बरोबर. जी टोमॅटो विक्री होत नाही किंवा शेवटच्या टप्प्यामध्ये जो माल आलेला आहे त्याला बाजारभाव जर मिळत नसेल तर शेतकऱ्यांनी करायचं काय असा प्रश्न आहे. व्यापारी बांधवांनो, शेतकऱ्याच्या मालाचे चार पैसे तुम्ही अधिकचे मिळवून द्याल अशा प्रकारची अपेक्षा आहे. आता या ठिकाणी आपल्यासोबत एक व्यापारी आहे, जरा व्यापाऱ्याशी बोलूया. भाऊ नमस्कार, काय टोमॅटोला बाजारभाव आज?
साहेब नमस्कार. टोमॅटो बाजार भाव साहेब
कमीत कमी दीडशे, जास्तीत जास्त चारशे रुपये.
काय बाजारभाव वाढतील की नाही?
साहेब असं चालते बाजार.
हेच राहतील. दांगट साहेब, काय बाजारभावाची परिस्थिती
परिस्थिती बाजार भावाची आज आहे दोनशे ते चारशे रुपये सव्वा चारशे रुपयाच्या आसपास. बाकी मग मेघदूत एक हजार आठ, अडीचशे तीनशे रुपयाच्या दरम्यान. एकशे आठ.
आणि आर्यमान
अरे मग दोनशेच्या आतच
असे बाजार वाढतील की नाही?
बाजार चान्सेस आहे वाढण्याचे आता, कारण माल आता बाहेर पोच पोच होतात, माल पोचतात पण कमी भाव विकतात.
सध्याची आवक काय?
आवक ठीक आहे, म्हणजे सर्वांचं भागते अशा हिशोबात आहे.
ठीक आहे. सध्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोची आवक जरी कमी जास्त प्रमाणामध्ये जरी असली तरी बाजारभाव मात्र त्या मानाने मिळत नसल्यामुळं शेतकऱ्यांची नाराजी पाहायला मिळते. शेवटच्या टप्प्यात टोमॅटोच्या बागा उलगत आल्यामुळे लोक स्वतःच्या खाजगी वाहनामध्ये टोमॅटो विक्री करायला येत आहेत. बाबा नमस्कार. बघा बाबा गेले मागे, बाबांना बाजारभाव कमी झाल्यामुळे बाबांचं दुःख खूप आहे, तरी आपण बाबांशी बोलण्याचा प्रयत्न करूया. बाबा एवढे नाराज का?
बाबा, काय नाराजीचं कारण काय आहे?
काय नाही, बाजार नाही.
अच्छा, बाजार नाही. काय भाव मागतायत? हा, मग त्यांना बोलू दे ना बाबा, काय नेमकी व्यथा आहे?
या मालाला मार्केट नाही. शंभर रुपयाने सुद्धा.
मार्केट नाही. शंभर रुपये. कितवा तोडा आहे बाबा?
पाच वाजता.
पाचवा तोडा आहे. कुठलं गाव आहे?
सहा चिंचवली.
कुठली व्हरायटी?
अरे माने.
आर्यमान आहे. किती लागवड आहे?
पाच हजार झाली.
क्षेत्र किती?
अं, पावणे इकडे.
काय यंदाचं सीझन
काय नाही, अंगावरती.
अंगावरती आहे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोचे बाजारभाव डाऊन झाल्यामुळे शेतकऱ्याची नाराजी पाहायला मिळते. दादा नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. ब्राह्मणवाडा.
ब्राह्मणवाडा. कुठली व्हरायटी घेऊन आले?
साऊ.
साऊ. काय भाव मागतायत?
मागतात अडीचशे तीनशे रुपये.
अडीचशे तीनशे रुपये. किती लागवड आहे?
लागवड भरपूर आहे त्याची.
सध्या टोमॅटोला कुठल्या रोगांचा प्रादुर्भाव आहे?
काय आता सगळं पा- पावसानेच घालवले टमाटर.
सगळं पावसाने घालवलंय.
हो.
यंदाचा सीझन
सीझन फेल आहे यावर्षी.
फेल आहे.
त्यात मार्केट डाऊन आहे.
अच्छा, बाजार पण डाऊन आहे. काय सूचना काय मार्केट कमिटीला?
मार्केट कमिटी काय करणार आहे? मार्केट कमिटी काय नाही केलं तर काय शेतकऱ्याचं कोण आवा ऐकत?
नाही म्हणजे का तरी सूचना काय, म्हणजे ऐकत नाही म्हणजे आता शेवटी बाजार इतर ठिकाणी कमी असेल तर आपल्याकडे जास्त नाही मिळू शकत ना.
नाही काय काय आता हे व्यापारावर अवलंबून आहे सगळं मार्केट.
काय व्यापाऱ्यांकडनं पैसे वेळेवर मिळतात?
मार्केट चांगलं आहे. आता आम्ही दहा वर्षापासून येतो, त्यांचं काम खूप चांगलं आहे, त्याबद्दल काय नाही. तर बाजार काय शेवटी निसर्गावरती अवलंबून आहे, आवक कमी जास्त होत असते.
बरोबर. निसर्गाचा लहरीपणा शेतकऱ्याच्या मुळावर येतोय. यंदाच्या वर्षी टोमॅटोची गुणवत्ता नाही म्हटलं तरी थोडीशी डाऊन झालेली आहे, परंतु सध्याच्या बाजारभावामुळे शेतकऱ्याचं अर्थकारण पूर्णपणे कोलमडलेलं आहे. त्यामुळं शेतकरी खूप नाराज पाहायला मिळतोय. ह्या अशा प्रकारची तयार झालेली टोमॅटो आणल्यामुळे ती दोन तीन दिवस राहत नाही आणि पर्यायी त्याच्या बाजारभावावर परिणाम होतो. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये सतत म्हणजे दररोज मार्केटमध्ये असणारे शेतकरी दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज काय भाव मागतायत?
आज रेट कमी आहे आज.
काय भाव मागतायत?
आज अं, दीडशे रुपयापासून साडेतीनशे पर्यंत आहे.
आपली कुठली व्हरायटी?
आता आपली एकशे आठ आहे.
एकशे आठ. किती तोडा आहे?
आता हा प- सोळा तोडा आहे.
काय आता सध्याचे बाजारभाव तो डाऊन झालेत, काय वाढण्याची शक्यता तुमचा अनुभव पाहता?
हा. वा वाढायचं काय, माल कमी पडलं म्हणजे लगेच तीजी होती.
अच्छा, माल कमी पडलो लगेच तेजी होती. असा गजरा माल आणणं अपेक्षित आहे, परंतु व्यापारी सोयीनुसार सांगतायत. एखाद्याने गजरा माल आणला की फार गजरा आहे असं म्हणणार, थोडासा लाल माल आणला की म्हणणार लाल माल आहे. म्हणजे शेतकऱ्यांनी नेमका टोमॅटो विक्रीला कसे आणायचे हा प्रश्न निर्माण होतो. आता व्यापारी बांधवांनाच टोमॅटो तोडायला शेतामध्ये न्यायला हवं, म्हणजे कसा माल आणायचा कळेल. दादा नमस्कार, कुठली व्हरायटी घेऊन आले?
नमस्कार. अरे मान.
अरे मन, काय भाव मागतायत?
ना.
तितक्यात दोनशे रुपये.
दोनशे रुपये. कितवा तोडा आहे?
थोडा एक तिसरा.
तिसरा. लागवड किती एकर?
एकर आहे.
काय सध्याच्या बाजारभावामुळे शेती परवडते का टोमॅटोची?
नाही परवडत आता काय.
नाही परवडत. काय पुढच्या वर्षी पुन्हा टोमॅटो?
हा,
पुढच्या वर्षी परत टोमॅटो लावायची?
लावायची काय होईल तिथं.
हे काय प्रयत्न तर केला पाहिजे, बरोबर आहे.
हा, ते शब्द.
शेतकऱ्याला दुसरा पर्याय नाही. टोमॅटो शेती यंदाच्या वर्षी आतबट्टेमध्ये आहे, ही वस्तुस्थिती आहे. शेतकरी जगाचा पोशिंदा आपण म्हणतो, परंतु त्याच्या व्यथा कोणी समजून घेत नाही किंवा त्यातनं मार्ग म्हणावा असा निघत नाही. त्यामुळे बळीराजाच्या अडीअडचणीमध्ये सतत वाढ होताना दिसत आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोची आवक साधारण आठ ते दहा हजार क्रेटची झालेली आहे. परंतु बाजारभाव कमी झाल्यामुळे शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर मोठ्या प्रमाणात नाराजी आहे. व्यापारी बांधवांनो, शेतकऱ्याच्या टोमॅटोला बाजारभाव चांगला द्या का जेणेकरून शेतकऱ्यांनी किमान त्याचा झालेला खर्च तरी वसूल झाला पाहिजे. व्यापारी बांधवांनो, तुमच्या व्यथा आपण समजू शकतो, परंतु शेतकऱ्यांनी काय करायचं? खूप काबाड कष्ट, मुलं बाळं उपाशी ठेवून शेतकरी टोमॅटो पिकाची काळजी घेत असतो आणि जर बाजारभाव एवढे कमी मिळाले तर शेतकरी त्यांनी घरी काय न्यायचं आणि झालेला खर्च कसा वसूल करायचा? दरवर्षी शेतकरी आतबाट्टेमध्ये जातोय, त्यामुळे शेतकऱ्याचं अर्थकारण पूर्णपणे कोलमडलेलं पाहायला मिळतोय. या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला बाजारभाव शंभर रुपयापासून तर तीनशे रुपयापर्यंत आहे. जी गावठी टोमॅटो आहेत ह्या गावठी टोमॅटोला साधारण साडेतीनशे रुपयापर्यंतचा बाजारभाव मिळतोय. व्यापारी बांधवांनो, तुम्हाला वारंवार विनंती आहे, शेतकऱ्यांचा दुवा घ्या, त्यांच्या हिताचा विचार करा. चार पैसे तुम्ही जरूर कमवा, परंतु हे कमवत असताना कष्टाचे तुमचे पैसे आहेत, परंतु बळीराजाची मेहनत ही प्रचंड आहे, त्याच्या मेहनतीचे पैसे त्याला मिळू द्या. यंदाच्या वर्षी निसर्गाचा लहरीपणा शेतकऱ्याच्या मुळावर उठलाय आणि त्याच्यामुळे शेतकऱ्याचं अर्थकारण पूर्णपणे उद्ध्वस्त झालेलं आहे. आपण शेतकऱ्याला म्हणतो हा जगाचा पोशिंदा, त्याला राजा म्हणतो, परंतु त्या राजाची अवस्था सध्या भिकाऱ्यापेक्षा वाईट होऊ लागलेली अशी परिस्थिती आहे. बाजार समितीचे सभापती संजयराव काळे, आता आपली वार्षिक सभा झालेली आहे, तुम्ही कधीतरी मार्केटमध्ये या, शेतकऱ्यांच्या काय व्यथा आहेत, आडतदारांच्या काय व्यथा आहेत त्या देखील जाणून घ्या. शेतकऱ्यांच्या काही किरकोळ किरकोळ प्रश्न असतात, सभापती या नात्याने जर तुम्ही ते समजून घेतले आणि सोडवण्याचा प्रयत्न केला तर तुमच्या दुव्यामध्ये अधिकची भर पडेल. आणि अनेक वेळा चर्चा होते की सभापती मार्केटमध्ये फिरत नाही, ती सुद्धा लोकांचा तो लोकांचा गैरसमज दूर होईल. त्यामुळे सभापती संजयराव काळेसाहेब, आपण सुद्धा शेतकऱ्यांच्या संपर्कामध्ये राहा. प्रत्येक मार्केटला किमान आठवड्यातनं पंधरा दिवसातून एक भेट द्या आणि तालुक्यामध्ये थांबा, अशी शेतकरी वर्गाची अपेक्षा आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.